नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच का मी गावी आलो आहे, माझ्या माहेरी कराड सातारा या भागामध्ये. तर आता गावच्या सगळ्या म्हणजे यात्रा इकडं सगळ्या चालू आहेत. तर माहेरची पण माझ्या यात्रा होती. तर म्हटलं आवर्जून मला यायचं होतं, कारण यात्रा म्हटलं का मग सगळ्या मैत्रिणी वगैरे भेटतात. तर म्हणून मग मी म्हटलं यावेळेस जायचंच, म्हणून प्रत्येक वेळी काही येणं होत नाही. तर किती छान असतं बघा. तर म्हणून मग इकडची यात्रा कशी असते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
ठीक आहे, आधी असेल का नंतर? 30 नंतर.
जसा देश तसा वेश असं म्हणतात, त्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणच्या प्रत्येक भागाच्या सगळ्या प्रथा वेगळ्या वेगळ्या असतात. त्या पद्धतीनं आमच्या साईडला भागामध्ये गुलाल खोबरं यात्रेवेळेस असं उधळलं जातं. पालखी असते, ती नाचवली जाते आणि मग ते म्हणजे मंदिरामध्ये नेलं जातं. या पद्धतीनं असतं. आणि ते गुलाल खोबरं म्हणजे सगळे खूप लांबून लांबून येतात. आणि माझ्या माहेरचा भैरवनाथ चं देव आहे. तर तीन भाऊ भाऊ असे आहेत ते. तर थोड्या थोड्या अंतरावरती, एक डोंगरावरती आहे, एक आमच्या गावामध्ये आहे आणि एक थोडंसं दुसऱ्या अंतरावरती आहे. तर ते दोन देव येतात गावामध्ये. तर अशी यात्रा असते आणि इतकी मजा असते बघा. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी भेटतात यात्रेमध्ये, म्हणून मग नेहमी मीच नसते. तर यावेळेस मग म्हटलं जावं. आणि ह्या सगळ्या माझ्या क्लासमेट आहेत, अजून भरपूर जणी आहेत खरं तर, पण मग एकाच वेळी सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेता नाही आलं. आणि इतक्या खुश झाल्या होत्या त्या पण, म्हणजे खूप वर्षांनी भेटलेलो. आणि आम्ही ना खूप लहानपणापासून च्या मैत्रिणी आहेत दुसऱ्या गावामधल्या पण, आणि ह्या सगळ्या आम्ही एकाच गावातल्या आहेत. तर म्हणजे दिवाळी असली तरी आम्ही एकमेकीच्या घरी फराळाला वगैरे असं जायचं, खूप छान असं वाटतं. म्हणजे जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. आणि बघा, ही माझी योगिता मैत्रीण आहे, तिचा हा मुलगा आहे. तर त्याला माझ्या अंगावरती गुलाल टाकायचा होता, मला लावायचा नव्हता, तर त्याच्यासाठी तो हे करत होता. आणि रोहिणी, सुनीता, ती बाजूला आहे ती अर्चना, योगिता, या सगळ्या आमचा एकच ग्रुप. तर या सगळ्या भेटल्या होत्या आणि खूप छान आम्ही एन्जॉय केलं, गप्पा मारल्या. आणि नंतर मग पालखी अशी मंदिराभोवती अशी फिरून जाते. तर त्याच्यासाठी सगळ्या म्हणजे पाहुण्या, बायका, सुना, लेकी सगळे येतात आणि सगळ्यांची भेट होते आणि सगळ्या एकमेकीला मग छान असं गुलाल लावतात. आणि मग ह्या पण वहिनी आहेत, तर त्यांचे मिस्टर आमच्या गावातलेच आहेत, तर त्यांच्या लग्नाला मेहंदी आणि ते सगळं काढायला मीच होती. तर तिथून आम्ही छान अशा मैत्रिणी झालोय. तर त्या अजून पण ओळख म्हणजे सगळ्याच खूप छान ओळख देत होत्या. आणि हा एक आमचा म्हणजे आमच्या नंतरची बॅच आहे माझ्या या सगळ्या मैत्रिणी. तर त्यांनी पण बघितल्या बघितल्या खूप छान सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि त्या सगळ्या बोलत होत्या तर तुझे व्हिडिओ छान असतात, आम्ही बघतो इन्स्टाचे पण आणि यूट्यूबचे पण, तर आम्ही पण व्हिडिओमध्ये येऊ सगळे आता, असं सगळ्यांचे मस्ती मजाक असा चालू होता. आणि छान असे फोटो वगैरे भरपूर सगळ्यांचे काढल्यानंतर मग आरतीची वेळ झाली होती. तर मग आम्ही इथे मंदिरात आरतीसाठी आलो, आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर मग हा आमचा इकडे एक दुसरा ग्रुप होता, हे पण आमचे माझे क्लासमेटच आहेत सगळे. तर त्या घरातल्या दोघी जणी आहेत आणि तो समोर आहे तो सागर, तो पण आमचा क्लासमेटच आहे. आणि अजून पण बरं का आमच्या गावातली सगळी मुलं मुली जेवढे आम्ही क्लासमेट आहोत लहानपणा म्हणजे 6वी 7वी पासून आम्ही एकत्र आहोत, तिथून आजपर्यंत सगळे छान बोलतात, गप्पा वगैरे मारतात. ते झालं नंतर मग हा माझा भाऊ आहे, तर तो भेटला तिथेच. मग गुलाल वगैरे छान असा लावला आणि मग तस्मय पण बघा किती माखलाय गुलालामध्ये. आणि हे पण पहिल्यांदाच आले होते यात्रामध्ये, इकडचं पहिल्यांदाच त्यांनी बघितलेलं यात्रा कशी असते, काय असते, गुलाल खोबरं काय असतं. आणि मग तस्मयला पण पालखीमध्ये भैरवनाथाचं देवाची मूर्ती अशी पालखीमध्ये नाचवली जाते. तर मग तस्मयला पण मी दर्शनाला आणलं होतं आणि तिथे पण गर्दीमध्ये त्याला डोकं त्याचं असं त्याला आतमध्येच ठेवलं होतं. आणि मग दोन भैरवनाथ, एक बागत म्हणून असं असतं आणि एक गावातला, असं दोघांचं. आणि हे जे मंदिर आहे गावातलं, तर इथे आतमध्ये बायकांना एंट्री नाहीये. तर ते सगळे लोक ओरडत होते का बायकांनी तुम्ही गाभाऱ्यात येऊ नका, एंट्री नाहीये. तर मी काही आली नाही, मग मी फक्त तस्मैला दिलं पायावरती घालायला. हा एक दादा होता तिथे, तर मग त्यानं गुलाल वगैरे लावला, छान असे मी फोटो वगैरे काढले आणि छान असं दर्शन वगैरे झालं, सगळे भेटले, सगळ्यांशी खूप गप्पा झाल्या. आणि त्याच्यानंतर मग आमचं गावातलं घर होतं जुनं, तर तिकडे बाकीची घरं आहेत तिकडे गेलो, तिथे सगळ्यांचे फोटो वगैरे झाले, माझ्या बहिणी वगैरे सगळ्यांचे फोटो वगैरे झाले. आणि मग आम्ही इकडे शेतामध्ये राहतो, तर आम्ही रस्त्यानं असं थोडंसं अंतर आहे तर इकडे असं चालत येत होतो. आणि मग किती छान शेती वगैरे आहे बघा साईडला, खूप मस्त वाटतं आणि इतकं मस्त वातावरण आहे तिकडचं. मग आम्ही घरी आलो, मग दादा पण घरी आला होता, मग दादानं तस्मैला घेतला आणि तो पण छान सगळ्यांकडे असं जात होता आणि त्याची मस्ती चालू होती आणि इतका गुलालात माखलेला.
म्हटलं त्याला अगोदर आंघोळ घालून घेऊया, कारण इतका तो गुलालात माखलेला तुम्ही बघताय. आणि मग त्याला कोमट पाण्याने आंघोळ घालायला घेतली आणि त्याला तर असं होतं का मी कधी टपामध्ये बसतो, तिकडं पण तो टपामध्ये बसूनच आंघोळ करतो. आणि मग मी पाणी घेतलं होतं तर साबण लावून घासून तो गुलाल इतका असा हे झालेला का तो एका आंघोळीमध्ये तर निघणं शक्यच नव्हतं. मग त्याला मी साबण लावला आणि त्याला असं झालेलं मी कधी टपात बसतोय. आणि मग त्याला छान आंघोळ घालून घेतली.
आणि त्याच्यानंतर मग त्याला मी टपामध्ये बसवला, कारण मग ते अगोदर टपामध्ये बसवला का ते सगळं साबणाचं पाणी होतं आणि मग ते खूप खराब होतं, त्याच्यामुळे मी त्याला आधी आंघोळ घालून घेते आणि नंतर मग त्याला खेळायला टपामध्ये बसवते. आणि छान अशी त्याची आंघोळ झाली, पण गुलाल काय निघाला नाही.
मग जेवण वगैरे झालं आणि मग आम्ही आलो नदीवर इकडं, कारण घरी एवढ्या आता घरी थोडा इकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे. गावात सगळे पाहुणे असतात आणि मग सगळ्यांसाठी पाणी तेवढं काही पुरत नाही म्हणून.
थोडंसं.
या नदीवर कपडे धुवायला.
कराड, सातारा, कोल्हापूर भागाची बातच वेगळी आहे. पण काही म्हणा, म्हणजे माहेर आहे म्हणून बोलते असं नाहीये, पण खरंच खूप छान भाग आहे. वातावरण तर इतकं सुंदर आणि एवढं थंड वाटतं आणि पूर्ण निसर्गरम्य, म्हणजे खूपच मस्त वाटतं, म्हणजे शब्दात पण सांगता येत नाही. तुम्ही समोर बघताय किती छान आहे ते. आणि हे पण दोघं बघा पाण्यामध्ये गेलो, तिथून पाण्यामध्ये आंघोळीला गेले होते. आणि मग हे आमच्या घरातल्याच सगळ्या आम्ही पोरी आहेत. तर याच्यात मग याच्यातच ही पिंक कलरचा ड्रेस घातलेली प्रतीक्षा, तिचं पण लग्न आलं आहे आता. तर मग त्या पण लग्नाचे ब्लॉग बघा तुम्ही. आणि एवढं पाणी थंड होतं का पाण्यामध्ये जायला सुद्धा असं नको वाटत होतं. भरपूर ऊन खाल्लं आम्ही दिवसभर, इतकं ऊन होतं पण पाण्यामध्ये तेवढं काही जाणवलं नाही. पण मग अक्षरशः पूर्ण काळे पडून गेलो असं झालं ते ऊन पण आणि पाणी पण. पण जाम फुल मस्ती केली आम्ही, खूप मस्त वाटलं. पण कपडे वगैरे झाल्यानंतर मग आम्ही छान अशा आंघोळ्या वगैरे केल्या, पाण्यामध्ये मस्त एन्जॉय केलं, पाण्यामध्ये खेळलो पण भरपूर. आणि मग नंतर मग खेळून वगैरे झाल्यानंतर मग आता केस धुवायचे आणि आंघोळ करायचे, कारण गुलालच एवढा अंगाला लागला होता का अक्षरशः तो किती पण घरी पाणी वापरलं असतं किंवा चोळून चोळून पण तो निघत नव्हता, कारण मग घाम पण आणि गुलाल पण, त्याच्यामुळे तो एकदम असा बसलेला. मग मी तस्मैला काय आणलं नव्हतं नदीवर, म्हटलं नको. तर मग माझ्या बहिणीची मुलगी आहे भाची, ती खूप छान तस्मैला सांभाळते. तर मग ती थांबली होती घरी, मग तस्मय तिच्याजवळ होता आणि मग आम्ही आलो होतो. तर मग नंतर यांना म्हटलं तुम्हाला पण शॅम्पू साबण आम्ही असं सगळं घेऊन आलो होतो. तर मग यांनी छानपैकी असे माझे सगळे केस असे चोळून दिले, कारण भरपूर असा गुलाल होता केसांमध्ये. तर मग छान असं आम्ही आंघोळ्या वगैरे केल्या, खूप थंड पाणी आणि इतकं निसर्गरम्य, खूप छान धमाल केली आम्ही. नंतर मग त्यांना पण गुलाल वगैरे, त्यांना काही जास्त नव्हता लागला, आम्ही जास्त खेळलेलो गुलाल. आणि मग छान अशा आंघोळ्या वगैरे आमच्या झाल्या. भरपूर वेळ आम्ही संध्याकाळपर्यंत आम्ही तिथे थांबलो होतो. कपडे वगैरे आमचे सगळे झाले होते. नंतर आम्ही चेंज वगैरे केलं आणि म्हटलं आता चला घरी जाऊया. तर घरी आलो आणि मग त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागली. तर मटण करायचं होतं, तर मग ते मलाच फोडणीला द्यायचं होतं. तर मग यांना पण इकडचं मटण खूप छान टेस्टी असतं आणि यांना खूप आवडतं. तर मग इकडं फक्त थोडंसं जास्त तिखट असतं, म्हणून मग ते जास्त तिखट थोडंसं कमी करायचं होतं. मग म्हटलं मीच करते. मग त्यांना सुक्कं पातळ असं खूप आवडतं, तर मग त्याच्यामुळे मग आणि बाकीच्यांचे उपवास होते म्हणून मग ते थोडंसंच आणलं होतं.
छान असं जेवण वगैरे झाल्यानंतर मग यात्रेतील दुकानं लागली होती गावामध्ये, तर आम्ही इकडे आलो, म्हटलं बघूया काय काय आहे वगैरे असंच फिरायला म्हणून सहजच. तर हे आमच्या गावातला मंदिराच्या जवळचं सभागृह आहे, ही कमान आहे. तर आमचा गाव, आमचा भाग, आमच्याकडची शेती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. बाय.